नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गुरुपौर्णिमा विशेष बेसनपुरीचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपल्याला प्रमाणामध्येच घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने बेसन पीठ मोजून घेऊ शकता. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा घट्टसर गोळा आपण तयार करून घेऊया. पाहू शकता आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण लगेच पुरी तयार करायला घेऊया. पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला आणि पोळपाटाला देखील पीठ चिटकणार नाही. एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. अलगद अशी आपण पुरी लाटून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता पुरी आपली तयार झालेली आहे. सर्व पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे. आता आपण तळायला घेऊया. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मग आपण पुरी तळायला घेऊया. आपल्याला पुरी तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये. मध्यम आचेवरच या पुरी आपण तळून घ्यायची आहे. पाहू शकता पुरी छान अशी फुलली गेलेली आहे. काढून घेऊया आणि बाकीच्या देखील पुरी आपण तळून घेऊया. मध्यम आचेवर पुऱ्या तळल्यामुळे पुरी देखील आतपर्यंत तळली जाते, त्यासाठी मध्यम आचेवरच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता छान असा पुऱ्यांना रंग देखील आलेला आहे. ह्या सर्व पुऱ्या आता आपण थंड करून घ्यायचे आहे आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून थंड झाल्यावर आपल्याला ह्या पुऱ्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहे. सर्व पुऱ्या आपण मोडून घेऊया आणि थंड करून घेऊया.
आपल्या पुऱ्या देखील थंड झालेल्या आहे. आता आपण मिक्सरमध्ये याला बारीक करायला घेऊया. छान असं बारीक तयार झालेलं आहे. आता आपण बाकीचे सर्व मिश्रण तयार करून घेऊया. आपलं सर्व पुऱ्या बारीक करून झालेल्या आहे. आता आपण पाकाची तयारी करूया. इथे मी गॅसवर पातेले ठेवून घेतले आहे. यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर बुडेल इतपतच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. 2 वाट्या बेसन पीठ असेल तर 1 वाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला लाडू अधिकच गोड हवे असतील तर तुम्ही इथे साखर अजून वाढवू शकता. आपला पाक तयार झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घेऊन 2-3 थेंब पाकाचे घालून घ्यायचे आहे आणि गोळीबंद असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाचा छान अशी गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. हे मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण तयार केलेला गोळीबंद पाक घालून घ्यायचा आहे. आता सर्वात शेवटी आपण इथे वेलची पूड घालून घेणार आहोत. 1 चमचा वेलची पूड घालायची आहे, जेणेकरून लाडूला छान असा सुगंध येईल. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. आपला पाकामध्ये सर्व मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण असंच अर्धा ते पाऊण तास फॅनजवळ ठेवायचं आहे, जेणेकरून लाडू पटकन वळले जातील. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. आपलं मिश्रण देखील छान असं थंडगार झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. लाडूला लावण्यासाठी मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात लाडू तुम्ही बनवू शकता. मी इथे छोटासा गोळा घेऊन छोट्या साईजमध्ये लाडू बनवून घेत आहे. त्यावर असा बदाम पिस्त्याचा काप लावून घ्यायचा आहे. छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. अजून एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते.
यावर देखील बदाम पिस्त्याचे काप लावून घेऊया. सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहे. बाकीचे देखील लाडू आपण तयार करून घेऊया. गुरुपौर्णिमा विशेष ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.